आज कालवडी बघितलं तर इथं कोणाकडे सुद्धा अशा कालवडी नाही तिथं बघायला. एकदम टॉप क्वालिटीच्या ब्रीडच्या गाय त्यांनी कालवडी घेतली.
टोटल भाई के फार्म पे आठ गाय है जो अपने फार्म से आई हुई है.
आठ गाय आणल्यात आणि आठीची आठी चांगली आहेत.
Denmark चालीस एक सौ सोलह की खुद है और चालीस एक सौ बीस आगे इसको लगा हुआ है, देख सकते हैं. कास आना सभी का चालू हो गया, देख सकते हैं.
हाँ.
ये पैंसठ हजार की औसत से जो है चारों कालवड बिक्री हो के आया था.
दंत और दो दांत है.
माझं एवढं एक व्हिडिओद्वारे एक शेतकऱ्यांना सांगणं आहे, तुम्ही गाय घ्या पण व्यवस्थित संगोपन करा तरच गोठा करा, ना तर गोठा करू नका.
मंडळी नमस्कार, krushi Salla YouTube चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर जे आपले पशी शेतकरी आहेत त्यांनी काही दिवसांपूर्वी पंडित डेअरी फार्म हरियाणा येथून गायी आणल्या होत्या. तर पंडित डेअरी फार्मचे ओनर देखील आपल्या सोबत आहेत. नमस्कार भाई.
नमस्कार, हम हरियाणा करनाल से आए हैं, महाराष्ट्र के टूर पे निकले हैं. तो हम मतलब किसानों से रिव्यू लेना है, जो गाय हमने उधर से दिया क्या उन गाय ने उतना दूध दिया और उनकी हेल्थ कैसे, कंडीशन कैसे, इधर खाना पीना कैसा गायों के लिए. तो आज हम सारा सब कुछ विजिट करने हैं पूरे महाराष्ट्र के टूर पे.
तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पंडित डेअरी फार्म मधून गायी खरेदी केल्या होत्या त्यांचा परिचय करून घेऊयात. आपला परिचय करा.
मी भारत मोहन सोलनकर. मी पंडित डेअरीकडं आठ गाय आणल्यात आणि आठीची आठी चांगली आहेत.
बर, तुमचा परिचय करा.
मी गोपाळ मोहन सोलंकर. आम्ही भाऊ भाऊ आहे दोघं.
बर बर.
हा, आम्ही गेल्यावर म- आठ नऊ महिन्यापूर्वी आठ गाई खरेदी करून आणल्या होत्या.
हा.
गाई सगळ्या आम्हाला चांगल्या लागल्या.
सगळ्या चांगल्या लागल्या. तर
हो.
तो भैया गोपाल भाई ने अपने पास लगभग एक साल पहले चार गाय खरीदी किया था और जो चार कालवड है वो भैया ने अभी अपने पास ही खरीदी किया था. तो, तो टोटल भाई के फार्म पे आठ गाय है जो अपने फार्म से आई हुई है. भैया इसमें कुछ पहली बार का भी गाय है, दूसरी बार का भी गाय है. बाकी हम भैया से प्रॉपर जानते हैं कि उन, उन अपने पास से गाय आया वो उनको कैसा लगा, कितना दूध दिया, किस रेट में आया, वो बाकी अपना हम वीडियो के माध्यम से जानते हैं.
तो मैं पहले तो ये कहना चाहूंगा, जो ये गोपाल भाई है, जो हमारे जाने माने तेरे संतोष भाई है, ये उनके थ्रू आए थे.
ओके.
तो आज हमने संतोष भाई को बोला जो किसान आपके थ्रू आए हम उनके वहां भी विजिट करना चाहेंगे. तो संतोष भाई सबसे पहले हमें गोपाल भाई के गोटे पे लेके आए हैं. तो मैं संतोष भाई को भी बोल रहा हूँ एक बार वीडियो के माध्यम से आना चाहिए और थोड़ा सा बताए भी कैसा क्या रिव्यू है संतोष भाई.
नमस्कार.
नमस्कार. मी आम्ही हरियाणामध्ये सुरुवातीला ऍड बघून पंडित डेअरी ह्या गोट्यावरती आम्ही एक विश्वास ठेवून गेलो. सुरुवातीला मी स्वतः एक गाय आणल्या होत्या दहा.
हम्म, हम्म.
मला एकदम चांगल्या क्वालिटीच्या चांगल्या प्रतीच्या गाय व्यवस्थित वाटल्या ना. त्यानंतर मग मी माझ्या भावांना, आत्या, कोण मावशी, काका सगळे असतील जे नातेवाईक जवळ असतील त्यांना सगळ्यांना बाबा त्यांनी माझ्या गोठ्यात आले, गाय पाहिल्या व्यवस्थित चांगल्या निघल्या, दुधाला चांगल्या. माझ्या स्वतःच्या गाय आता तुम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघचाल तीस प्लस लिटरच्या गाय सगळ्याकडे माझ्याकडे आहेत. चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या प्रतीच्या गायी फक्त एकमेव ठिकाण पंडित डेअरी देऊ शकते. पंडित डेअरीवरती गेल्यानंतर सनीबाई असेल, हे रजितबाई असेल, बंटीबाई असेल, ऋषभ असेल, जय असेल, यांनी सगळ्यांनी मिळून एक चांगल्या क्वालिटीचं ब्रीड चांगल्या गोट्यावरती नेऊन व्यवस्थित अशा चांगल्या प्रतीच्या गायी सगळ्यांना आम्हाला घेऊन द्यायचं काम आजपत्र केलंय. तुम्हाला सांगतो, यांनी टॉप क्वालिटी क्वालिटीच्या चार कालवडी यांनी घेतल्यात आणि गायी पण घेतल्यात. आज कालवडी बघितलं तर इथं कोणाकडे सुद्धा अशा कालवडी नाही तिथं बघायला, एकदम टॉप क्वालिटीच्या ब्रीडच्या गाय त्यांनी कालवड घेतली.
बरोबर बरोबर. तुम्हाला कसा अनुभव आला?
आम्हाला अनुभव चांगला आला. अं, आम्ही हे आमच्या संतोषभाईच्या ह्याच्यावरती गेलतो, पण आम्हाला पहिली भीती होती इतक्या लांब दुरून गाय आणायच्या, तर समजा ते गायींना काही बाबा आपल्याला एकतर माहित नाही दोन हजार किलोमीटर गाय यायच्या, पण संतोषभाईने आधीच आणल्या होत्या गायी, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं भिवू नका, चला तुम्ही डायरेक्ट.
हा हा हा. हम्म, हम्म. बरोबर. हा हा हा. हा
आम्ही त्याच्या विश्वासावर गेलो आणि आम्हाला खरोखर विश्वास विश्वासावर गाय आल्या. इतक्या गाय चांगल्या आहेत की आता ही चार गाय मी नंतर आणल्या कालवडी, ती एकदम क्वालिटी आहे कालवडी.
हा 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 हा. तर संतोष दादा, आता काय होतंय माहितीये का, बरेचसे लोक पंजाबला जातात, हरियाणाला जातात आणि आता खाली बँगलोरला पण जातात. तर अं, असं म्हणलं जातं की एकदा हरियाणा पंजाबला जो शेतकरी जातो तो परत हरियाणा पंजाबचं नाव काढत नाही. मग तो काय विषय?
एक तर मी तुम्हाला पाठीमागच्या मी असं व्हिडिओ मध्ये शेतकऱ्याला सांगितलं होतं बऱ्याच वेळा, तर हरियाणाला पंजाबला जातात लोक, एक तर चांगल्या क्वालिटीच्या गायी घेत नाहीत, तुम्हाला उघड सांगतो.
बरोबर.
एक तर गाय घ्यायला सिलेक्शन करायला सिलेक्शन चुकलं नाही पाहिजे, मेन गोष्ट.
राईट.
सिलेक्शन चुकून एक तर गाय सिलेक्शन, बाबा तुम्ही गाय घेतल्या, तुम्ही जाताना विमानात जाता, ट्रेननी जाता, पण येताना काय होतंय माहिती आहे का, तुम्ही येताना गाय बरोबर काय लोक येत नाहीत. मी म्हणतो चार गेले तर बाकीचे ठिकाणी आपण कमीत कमी एक जणांनी गाडी बरोबर या, आणि गाई बरोबर येताना गाडी येताना तिथं थोडं मेडिसिन घेतलं पाहिजे गायींचं. आणि घेतल्यानंतर तुम्हाला सांगतो वाटेमध्ये पहिला ठेवा असतो, दोन ठेवा, तिसऱ्या ठेवाला आमच्या इथं गाय येते त्या प्रत्येक ठेव्यावरती तुम्हाला सांगतो गाय उतारल्या उतारल्या रात्रभर गायींचा प्रवास असतो, रात्रभर बारा ते आठ तास गाई प्रवासाने एकदम ट्रेस मध्ये जाते आणि रक्त पूर्ण पातळ झालेलं असतं.
बरोबर.
आणि गाय उतरल्या तर तिला पाण्याची जास्त गरज असते, मग गाय पळत पाण्यात जाते, शेतकऱ्याला तर गायला पाणी पाजलं पाहिजे. ही सगळ्यात मोठी चुकीची कल्पना आहे. गायला न पाणी पाजता अर्धा तास खाली बसून दिलं पाहिजे, मग तिला चारा टाकला पाहिजे आणि मग पाणी पाजलं पाहिजे. काय होतं ना तर काय शेतकरी पाणी पाजतात, पाणी पाजल्यानंतर ती गाय पाणी असं गप्पा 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 पिते भरपूर जार, आणि मग ते रक्त पातळ झालं असलं त्यामुळं ते आपण जर बाबा उन्हात जर गेलो एका पाऊस जर जोरात आला तर आपल्याला जर जास्त पावसात भिजल्यावर सर्दी कशी होती, तोच प्रकार गायीत बी होतो. आणि जर सर्दी गायला जर आपण ताप पडतो तसं गाय तापावर जाते, आपण त्या प्रवासात तापावर लक्ष देत नाही, मग ताप जर अंगात मुरला तर गायला गोचिड ताप होतो. आणि इतक्या लांब ट्रेस मध्ये दोन तीन दिवस गाय आल्यामुळं इथं लगे डॉक्टर म्हणतो गोचिड ताप झालाय, लगे इंजेक्शन भरपूर खूपच पहिली ट्रेस मध्ये परत ही इंजेक्शन कसं बी खूप साजी, त्याच्यामुळं गायची पूर्ण ऐंशी टक्के हालत बेकार होऊन जाते आणि काय काय वेळेस गाय दगावली जाते.
बरोबर. तर अं, तुम्ही काय सांगू शकाल शेतकऱ्यांना?
पंडित डेअरी विश्वासाची आहे.
बर.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अजिबात कशाचीही चिंता न करता पंडित डेअरीकडे गायी घेण्यासाठी अवश्य जावं, कारण चांगल्या प्रतीच्या आणि चांगल्या ब्रीडच्या गायी पंडित डेअरी पाहिजे. आणि विश्वास ही रज्जित असेल किंवा सनीबाई असेल आणि यांचा हानी असेल किंवा बंटी असेल, इतकी भारी माणसं आहेत. यांनी कधीच कोणाला फसवण्याचं काम केलं नाही. आज इच्छा ते डोकपणे महाराष्ट्रात परत आले.
बरोबर बरोबर.
जर त्यांनी जर बाबा म्हणते ती कर नाही त्याला, कर नाही त्याला कशाचं डर नाही, ती छाती टोकपणे महाराष्ट्रात आले.
डर. बरोबर.
यांनी जर बाबा काय फसवाफसवी केली असती तरी महाराष्ट्रात परत आली नसती.
हा हा. एवढं खरंय, बरोबर.
काय म्हणला तुम्ही हाय क्वालिटीचं ब्रीड तिथं हे करा, चांगली गायचं सिलेक्शन करा.
हा. बरोबर. Right right right.
आता चांगल्या गायचं सिलेक्शन नाही केल्यावर ना मग कशा दूध देतील इथं आल्यावर?
हा, एवढं मोठं म्हणजे ब्रीड खरेदी केलं तर इथं येऊन दूध मिळेल तुम्हाला.
हा.
शंभर टक्के, शंभर
आता काय व्हिडिओ मार्फत आता काही ठिकाणी जरी चुकून झालंय ह्या शेतकऱ्याच्या ह- ह- हलगर्जीपणाने गायींना कुठं हे आज एखादी दुसरी गाय मेले, मी म्हणत नाही असं नाही का कुठं कुठे एखादी गाय मरण पडली तरी सुद्धा पंडित डेअरी ते त्यांना नुकसान भरपाईचं काम करून दिलेलं आहे.
हम्म.
आणि व्यवस्थित आता कोणाची गाय चुकून येताना खाली वगैरे झाली असली चुकून म्हणजे गरमीना गरमी उन्हाळ्यात तरी पंडित डेअरीने त्यांचं दिलेलं काम.
शंभर टक्के दिले.
आज ह्याच माझ्या भावाचं एक कालवाडी झालं होतं तरी त्यांना एक चांगल्या क्वालिटीचं कालवड ह्यांना दिलेलं आहे.
तर क्या आप क्या संदेश देना चाहते हो किसानों को?
मैं तो बस किसानों को यही कहना चाहता हूँ, जो भी हरियाणा या पंजाब में गाय खरीद जाता है, विश्वसनीय जगह चाहिए। अगर हमारे से मान लो, हम ये नहीं कहते अगर हम दस गाय या बीस गाय भी रहे, अभी सारी गाय का रिजल्ट आते हैं, एक दो गाय देखो भी गाय है, ये लाइव स्टॉक है, देखो एक दो गाय कभी खराब भी हो जाते हैं, बट हम उस चीज की रिप्लेसमेंट के लिए तैयार रहते हैं। भी ऐसे नहीं कि एक बार किसान का गाय अगर खराब हो गया कुछ भी हो गया तो उसका फोन नहीं उठाने का, नहीं, सबसे फोन करके बात करते हैं, कोई दिक्कत आती है, समस्या तो सारी चीज को सोल्व करते हैं।
इनकी यही तो खासियत हमको अच्छी लगी, इसलिए तो हम बार बार पंडित डेयरी वाले के पास जाते हैं ना. यही भरोसा, यही विश्वास, ये तो हमें अच्छा लगता है ना.
बरोबर बरोबर. तर अं, आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत जे गायी तुम्ही खरेदी केल्यात ते दाखवूयात. मंडळी, आता ज्या गायी खरेदी खरेदी केल्यात त्यांच्या किंमत आणि किती दूध देतात ते बघूयात.
तो भैया आज भाई के गोटे पे आठ गायें हैं. भाई लगभग चार गायें जो है वो पहले लेके आए थे आज से आठ नौ महीने पहले, और जो चार गायें हैं वो अभी लगभग डेढ़ दो महीने पहले भाई के गोटे पे आई हैं. तो अब हम बाकी भाई से जानते हैं कैसा दूध रहा, हम आपको दिखाते हैं. ये जो भैया दो गायें हैं, ये पहला पहला रो एक ये और ये दोनों जोड़ा हमने पिछली बार मतलब आज से नौ महीने पहले खरीदी किया था.
हा,
तो भैया ये कितना कितने दूध तक चलाए दोनों गायें?
या गायला आता फिरशे सात महिने झालेत. हे आणि ती गाय एक लाख पंधरा हजार मी खरेदी केली ती जाग्यावरती पहिला रो हे आणि ती गाय एक लाख पंधरा हजाराला जाग्यावरती खरेदी केली.
ही ही
तर यांनी मला पहिल्या पहिल्या फेरीला हिनं अठ्ठावीस लिटर दूध दिलं आणि या गायनं एकोणतीस लिटर दूध दिलं.
बर. हम्म. हा. एकोणतीस लिटर.
हा.
बर.
तो भाई जितना हमने आपको दूध बताया था आपको उतना दूध मिला?
तेवढं नाही मिळालं, कारण पहिल्यावर असल्यामुळं यांनी आम्हाला जास्त सांगितलं तीस प्लस चालतील, परंतु अं, आमच्या ह्याच्यानुसार व्यवस्थित दूध दिलं.
हा, बरोबर.
तो ये चार कालवट देखते हैं, इनको एक फार्म से चारों कालवट दिलाई थी।
हा.
लगभग ये सभी कालवट इम्पोर्टेड सीमन की है। अभी चारों कालवट लगभग सात सात साढ़े सात सात महीने का बना है। और अगर दांतों की बात करें, सभी कालवट ये दो दांत को ये देख सकते हैं, कास आना सभी का चालू हो गया, ये देख सकते हैं।
हा.
ये पैंसठ हजार की औसत से जो है चारों कालवट बिक्री हो आया था।
दंत और दो दांत है
Denmark चालीस एक सौ सोलह की खुद है और चालीस एक सौ बीस आगे इसको लगा हुआ है, ये देख सकते हैं। अभी दो दांत हो गए और सड़ा की क्वालिटी देख सकते हैं, अभी इसे कास देख सकते हैं इसका। पच्चीस प्लस पहली बार में तो लगभग साढ़े सात महीने क्या बना है कालवट, ये देख सकते हैं। सबसे बड़ी बात जो हमें यहाँ व्यवस्था लगी, मुक्त गोटे में आराम से जानवर का जब मन करता है बैठता है, जब मन करता है आराम से पानी पीता है। सबसे बड़ी व्यवस्था ही लगी। और साफ सफाई के माध्यम से बिल्कुल साफ सफाई है गोटे के अंदर।
भैया।
बराबर.
पता क्या, बहुत बार ऐसे होता है कि किसान उधर से खरीदी तो कर लेते हैं, अब हम तीन चार दिन से जैसे महाराष्ट्र के दौरे पे हैं भैया, बहुत बार ऐसा होता है कि गायों को बैठने के लिए पूरा जगह भी नहीं मिलता। और तो भैया सभी किसान भाइयों को मैं एक छोटी सी बात और बोलना चाहता हूँ कि अपना गाय खरीदी करने से पहले प्रॉपर अपना गाय का पूरा व्यवस्था तैयार करें, गायों के लिए प्रॉपर चारा, मोर घास सब कुछ प्रॉपर तैयार करें, जगह का पूरा व्यवस्था करें भैया, उसके बाद ही अपना गाय खरीदे। क्योंकि भैया इन गायों को प्रॉपर लगा लो, मुक्त गोटा, प्रॉपर चारा, सब कुछ पूरा व्यवस्थित चाहिए होता है भैया। तो इसलिए सभी किसान भाइयों से एक ही अपील करना चाहता हूँ कि भैया जो भी भाई किसान भाई खरीदी करता है प्रॉपर अपना सारा मेंटेन करके उसके बाद ही अपना पूरा खरीदी करे।
बरोबर. तर अशा पद्धतीनं अं, ज्या गायी खरेदी केल्या होत्या ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवल्यात. तर तुम्ही समाधानी आहात का?
हो,
शंभर टक्के शंभर टक्के समाधान आहे.
ओके.
समाधानी आहे.
तर अं, शेतकरी मित्रांनो, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.